कल्पना, तू याआधी कधी गेलीस का अंगणवाडीत?
हो ताई, लहानपणी मी अंगणवाडीतच होते ना गावातल्या.
अगं तसं नाही, मला असं विचारायचं आहे की अंगणवाडीचं काम तू कधी पाहिलंयस का?
नाही, तशी नाही गेली कधी. कशाला जाईल ना कोण.
आणि वैभव तू?
नाही, मी प्रथमच जातोय अंगणवाडीत.
बरं, मग आपण आता असं करूया, 2 मिनटं बोलूया आणि मग आतमध्ये जाऊया. काय असतं, एखादं छोटं मूल जेव्हा घरातून अंगणवाडीत जायला निघतं त्यावेळेला एका छोट्याशा ओळखीच्या जगातून ते एका मोठ्या नव्या जगात प्रवेश करत असतं. त्या ठिकाणी आसपास त्याच्या वयाची बरीच मुलं असतात आणि अंगणवाडीच्या ताईला ह्या सगळ्या मुलांना चांगलं 2-3 तास रमवायचं असतं आणि यासाठी अंगणवाडीचा दिनक्रम निश्चित असावा लागतो आणि तो मुलांनाही माहीत करून द्यावा लागतो.
अरे बापरे, हे कसं करायचं? घरी आमच्या ताईच्या एका पोराला सांभाळायचं तर दम निघतो सगळ्यांचा. इथं तर इतकी मुलं आणि एकच शिक्षिका.
खरंय तुझं, पण यासाठी परिपाठाचे उपक्रम घेणं फायद्याचं ठरतं.
परिपाठ म्हणजे?
परिपाठ म्हणजे अंगणवाडीत दररोज करायचे उपक्रम.
आता रोज रोज काय करायचं? आणि रोज रोज तेच करून पोरं बोर नाही का होणार?
तेच तेच नाही ग करायचं. आपण असं करूया, आपण आता आज जाऊया, तुम्ही प्रत्यक्ष काम पहा आणि मग आपण पुन्हा बोलूया. चला. ही अंगणवाडीतली दिनदर्शिका पाहिलीत का? ताई रोज आल्या आल्या यातला वार आणि तारीख बदलतात. वर्ष आणि महिने अगदी ठळक अक्षरात लिहिले आहेत, त्यामुळे मुलांच्या नजरेत ते चटकन भरतात. तर परिपाठाचा भाग म्हणून ताई ही दिनदर्शिका रोज मुलांना वाचून दाखवतात.
इकडे बघा सगळ्यांनी. आता आपण दिनदर्शिका बघणार आहोत. हा, मला सांगा बरं, आजचा कोणता वार आहे?
शुक्रवार.
आ?
शुक्रवार.
शुक्रवार असं वाटतंय. तुला काय वाटतं?
शनिवार.
शनिवार. आजचा कोणता वार आहे?
शनिवार.
शनिवार. काल कोणता होता रे? काल कुठला वार असेल? बघा, आज शनिवार आहे की नाही?
शुक्रवार.
हा, कोणता असेल? शुक्रवार.
शुक्रवार.
आणि उद्या काय येईल बरं? कोणता वार येईल उद्या? कोणता वार येईल? हा,
रविवार.
हा, काय असते आपल्याला रविवारी?
सुट्टी.
सुट्टी असते, हो की नाही? बरोबर. आता सांगा बरं, आजची तारीख किती आहे?
किती आहे बरं? बघा काय, हां किती वाटतं तुला?
22.
22. किती आहे आजची तारीख? 22. 22च्या आधीची काल कोणती असेल बरं? हां हां किती?
21.
हां किती? 21.
21.
बघा काल 21 होती, आज 22 आहे. आता उद्या कोणती येईल?
23.
23, बरोबर. आणि महिना कोणता चालू आहे रे?
जून.
कोणता?
जून.
जून. आणि वर्ष?
2019.
2019, बरोबर.
पाहिलं, आजची तारीख आणि वार सांगताना ताईंनी कालचा वार, कालची तारीख, उद्याचा वार, उद्याची तारीख याही गोष्टींची चर्चा केली.
पण ताई, इतक्या लहान मुलांना काळाचं भान खरोखरच असतं का?
नाही, मोठ्या माणसांइतकं ते विकसित नसतं झालेलं, पण ते हळूहळू विकसित होत असतं.
म्हणजे?
म्हणजे असं बघ, 2 वर्षांपूर्वी किंवा पुढच्या महिन्यात इतक्या मोठ्या काळाचा अंदाज त्यांना नाही बांधता येत. पण आज, उद्या, सकाळी, संध्याकाळी हे असे व्यवहारात काळाशी संबंधित जे छोटे छोटे शब्द येतात ना, त्याचा त्यांना अंदाज करता येतो.
मग वर्ष वगैरे का सांगायचं?
सांगितलेलं सगळं आत्ताच समजायला पाहिजे असा अट्टाहास नाही. काही गोष्टी नुसत्या कानावरून गेल्या तरी पुरेशा असतात. पण पुढे जेव्हा मुलांना वर्ष, महिने हे शब्द वापरायची वेळ येते ना, तेव्हा या त्यांना संकल्पना अनोळखी वाटत नाहीत.
हा, म्हणजे आठवड्याचे वार, महिन्यांची नावं मुलांकडून पाठ करून घ्यायला हवीत, नाही का ताई?
नाही, मुद्दाम पाठ नाही करून घ्यायची, पण त्याचा सतत वापर करत राहायचं. जाता येता हे शब्द ऐकले ना की ते मुलांच्या लक्षात राहतात. हे पाहिलं का, अंगणवाडीत रोज काय काय घ्यायचं ते ताई या तक्त्यावर लिहून ठेवतात. आणि मुलांचा मुक्तखेळ झाला की ताई हे नियोजन त्यांना रोज वाचून दाखवतात.
इतक्या बारक्या मुलांना वाचता येतं?
नाही, त्यांना वाचता येत नाही, पण वाचून दाखवल्यामुळे लिपी शिकण्याचा उत्साह त्यांचा वाढतो.
बघा आपण आज काय काय करणार आहोत ते मी या तक्त्यावर लिहून ठेवलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. बघा, तुम्ही अंगणवाडीत आल्या आल्या मुक्त खेळ खेळलात की नाही? हां, त्यामध्ये मणी, ठोकळे, शिवणपाट्या, पझल्स. हां, त्यानंतर आपण गाणं कुठलं म्हटलं
काकडी का काकडी.
हो की नाही? मग ते जे गाणं म्हटलं की नाही तिथे लिहून ठेवले मी, काकडी ग काकडी. त्यानंतर आपण परिपाठ घेणार आहोत, त्याच्यामध्ये दिनदर्शिका बघणार आहोत, नंतर हजेरी तक्त्यावर सही करणार आहोत, हवामान तक्त्याची नोंद करणार आहोत आणि त्यानंतर आजचे फळ आहे ना, त्यानंतर कलिंगडाबद्दल बोलणार आहोत आपण. मग आजचा रंग पिवळा याच्याबद्दल बोलणार आहोत. ते झालं की आपण एक पुस्तक वाचणार आहोत, बडबडे कासव. नंतर आपण नाचून गाणं म्हणणार आहोत, अभिनय गीत, आला टांगेवाला आणि गाडी आली गाडी आली.
नंतर आपला एक भाषेचा पाठ असेल, त्याच्यामध्ये आपण सरबताची पाककृती करणार आहोत. मग गणिताच्या पाठामध्ये मोजणीचा पाठ घेणार आहोत. नंतर आपण स्मरण खेळ खेळणार आहोत. हां, त्याच्यानंतर कलानुभवमध्ये आपण ठसे काम करणार आहोत, हातांचे, पायांचे, हो का. त्याच्यानंतर एक खेळ घेणार आहोत, प्राण्यांच्या चाली. आणि नंतर मी गोष्ट सांगणार आनंदी कावळ्याची. हां, मग आपण घरी जाऊया, हो का.
ह्या मुलांना वाचता येत नसलं तरी त्यांना सगळं माहिती आहे की.
अगं हो, कारण ताई रोज त्यांना नियोजन वाचून दाखवतात ना, त्यामुळे आजचा दिवस कसा जाणार हे त्यांना माहितीच असतं.
पण हे असं वाचून दाखवण्याचा काय फायदा? कारण मुलांना तर वाचताच येत नाही ना अजून.
असं रोज वाचून दाखवल्यामुळे त्यांना लिहिण्या वाचण्याचा उपयोग लक्षात येतो. ताई नियोजन लिहून ठेवतात आणि आपल्याला ते कधीही वाचता येतं. या गोष्टी त्यांना नकळत समजत जातात.
ताई, सरबत कधी बनवायचा?
बघूया आपण कधी करायचं आहे ते. मी नियोजन तक्त्यावर लिहून ठेवलंय ते. बघ, आल्या आल्या आपण मुक्त खेळ खेळलो, मग काकडी काकडी ग काकडी हे गाणं म्हटलं, परिपाठ झाला. आता आपण बडबडे कासव हे पुस्तक वाचणार आहोत. त्यानंतर आला टांगेवाला हे गाणं म्हणणार आहोत. मग सरबत बनवणार आहोत. कळलं?
कळलं.
पाहिलं, लेखी भाषेचा उपयोग ताईंनी साधनाच्या कसा लक्षात आणून दिला ते.
कसलं भारी आहे.
हो, पण हे सुचायला लागतं हां त्यावेळी. त्यासाठी अंगणवाडीच्या ताईची उत्तम तयारी असावी लागते. अंगणवाडीचा कार्यक्रम मुलांना नियमितपणे वाचून दाखवणं हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. त्यामुळे दिनक्रम बसवणं तर सोपं जातंच, पण मुलांच्या लेखी भाषेची जाण वाढण्यासाठी मदत होते.